वर्धा जिल्ह्यातील गंगापूर येथील रहिवासी मनोज विठ्ठलराव भोयर वय एकोणतीस वर्ष याचे दुचाकीने उभ्या ट्रॉलीला धडक दिल्याने जागीच मृत्यू झाला. सदर दुर्दैवी घटना दिनांक एक मार्च रोजी रात्री आठ वाजताच्या सुमारास आजनसरा फाट्याजवळ घडली. मनोजचे पंधरा दिवसापूर्वी साक्षगंध उरकले होते. विवाहाच्या पत्रिका छापण्याकरिता तो सकाळी नऊ वाजताच्या सुमारास गंगापूर येथून अल्लीपूर या गावी गेला. रात्री आठ वाजताच्या सुमारास मोटरसायकलने गंगापूर येथे परत येण्यास निघाला असता त्याचे मोटरसायकलने रस्त्याच्या मधोमध उभ्या असलेल्या कुटार भरलेल्या बंद उभ्या ट्रॉलीला धडक दिली व त्याचा जागीच मृत्यू झाला. रात्रीच्या सुमारास अंधार असल्याने तसेच ट्रॉलीवर कुठल्याही प्रकारची इंडिकेटर नसल्याने मोटरसायकल चालक मनोजला रस्त्याच्या मधोमध उभी असलेली ट्रॉली दिसली नाही. ट्रॉली चालकाच्या हलगर्जीपणामुळे मात्र मनोजला आपला जीव गमवावा लागला. मनोज भोयरच्या आकस्मिक मृत्यूने गंगापूरवासियांवर शोककळा पसरली असून सर्वत्र हळहळ व्यक्त केल्या जात आहे. maharashtra T V twenty four साठी सतीश काळे, वर्धा.